नमस्कार मित्रांनो आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत तो म्हणजे हॉस्पिटल मध्ये इंग्रजी मध्ये संवाद कसा साधावा जेव्हा आपल्याला बरं वाटत नसेल तेव्हा आय एम नॉट फिलिंग वेल असं म्हणू शकतो आय एम नॉट फिलिंग वेल आय हॅव अ हेडएक आय एम नॉट फिलिंग वेल आय हॅव अ हेड जर परिस्थिती गंभीर असेल तर आय नीड टू सी अ डॉक्टर इमिजिएटली असं विचारा आय नीड टू सी अ डॉक्टर इमिजिएटली इट इज एन इमर्जन्सी आय नीड टू सी अ डॉक्टर इमिजिएटली एट इज अन इमर्जन्सी शरीराच्या कोणत्याही भागात वेदना होत असल्यास आय एम इन पेन असे सांगा आय एम इन पेन इन माय चेस्ट आय एम इन पेन इन माय चेस्ट जर तुमची आधीच वेळ ठरलेली असेल तर आय हॅव अॅन अपॉइंटमेंट हे वाक्य उपयोगी पडेल आय हॅव अॅन अपॉइंटमेंट विथ डॉक्टर स्मिथ थ्री पी एम आय हॅव अपॉइंटमेंट विथ डॉक्टर स्मिथ ऍट थ्री पी एम डॉक्टर कडे औषधांसाठी विनंती करताना प्लीज प्रिस्क्राईब असं म्हणू शकता द डॉक्टर विल प्लीज सम मेडिकेशन्स फॉर माय कफ द डॉक्टर विल प्लीज प्रिस्क्राईब सम मेडिकेशन फॉर माय कफ या काही महत्वाच्या वाक्यांचा सराव करून तुम्ही हॉस्पिटलमध्ये आत्मविश्वासाने संवाद साधू शकता